नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर आज दिदीचा डबा वगैरे गेला आहे, पण मी काय बनवलं बघा, फोडणीचा भात केला आहे. तिला फक्त असं नॉर्मलच काहीतरी पाहिजे, चपाती वगैरे अजिबात नको बोलते. तर मी असा फक्त बटाटा वगैरे कांदा टमाटा घालून फोडणीचा भात करून दिला आहे. आणि ती आणि मीच आहे खायला आज, दुसरं कोणी नाही. साहेबांचा उपवास आहे, यश त्र्यंबकेश्वरला गेला आहे आणि ज्यांना देते मी ते आज नाही कामावर, सुट्टीवरती. साहेबांचा उपवास, साबुदाणा भिजून ठेवला आहे. आणि आता दोघांना पण फ्रूट वगैरे कापून मी एवढे डाळिंब, दोन डाळिंब सोलले, त्यांना दोघांना दिले, दीदीला आणि पप्पाला त्यांच्या तिच्या. बाकीचे एवढे सोलून ठेवले, रोज रोज सोलायला होत नाही. आणि आता हे नवीनच रात्री आणले ती हे ओले खजूर, एवढे तुरट लागतात ना तरी पण बोलता खायचं. ॲपल पण संपले होते, पण इथून आले बरोबर नाही आहे. बरं झालं एकच किलो आणले. लोकलमध्ये घेतले तर चांगले भेटत नाही, तिकडे मार्केटला गेले तरच चांगले ॲपल भेटतात. हे अजिबात असे ॲपल आवडत नाही आपल्या घरात कोणाला. हे ओले खजूर आहेत, असे तुरट लागतात एकदम खायला. तर मला काही आवडले नाही, तेच खातात साहेब. मी दोन तीन खाल्ले पण मला नाही एवढे जमले. हे झालं तिथे. हे बघा आपल्या झाडाला आज एकच झाडाला चार फुलं आलीत बघा. जास्वंदाला मस्त असे लाल हिरव्या कलरमध्ये लाल भारी वाटतं एकदम. अजून माझी देवपूजा नाही झाली अजून, अजून मी तोडले नाही म्हणून ते. आणि बाकीचा छोटासा मोगरा लावला, याला पण खूप कळ्या आलेत आता, पहिल्यांदाच याला खूप कळ्या आल्यात बघा अशा मस्त. जो छोटा आता नंतर घेऊन लावलायत आणि जो आता फुलं संपली त्याची त्याला पण कळ्या लागल्या. हे बघा जास्वंद कसं भारी दिसतंय. आणि बाहेर वातावरण बघा, एवढी हवा चालली, कपडे बाहेर टाकले की पाऊस येतोय, कपडे काढून घेतले की पाऊस जातोय. पण वारं एवढं भारी ना, मस्त वाटतं एकदम, एकदम छान वाटतं असं. तर व्हिडिओला सुरुवात आज न चेहरा दाखवताच केली का मी केस धुतले, मी काहीच आवरले नाही, तिचे डबा वगैरे बनवून दिला, पण काय रेसिपी घेतली नाही, छोट नॉर्मल आपला खिचडी भात होता. आणि तुम्हाला मी घरातला गोंधळ दाखवते. मी सकाळचा व्हिडिओ का घेत नाही, उठल्यापासून जे मी शूट घेत नाही कुठलं काही, त्याचं कारण दाखवते तुम्हाला ताईंनो. असं वाटतं की सकाळपासून थोडं काही मी पण मी उंबऱ्याचं लेपन वगैरे करते, नाही घेते, कधीतरी एका दिवशी दाखवते. आणि घरातला गोंधळ दाखवते, त्यासाठी मी शूट म्हणजे मोबाईलच घेत नाही हातामध्ये. सगळं आवरून झाल्यानंतर मी व्हिडिओ चालू करते. तर पहिला पसारा दाखवते तुम्हाला. बघा आपलं आता हे घरात स्टँड असं रोज असं, हे दरवाजात असं रात्रीचं, आणि पण आता नंतर मग सगळे उठले की इकडे घेते मी, ज्याला जसे पाहिजे तसे कपडे काढून घेतो. हा पसारा असतोय. अंथरूण बघा, फक्त दिदी साहेब उठतात आणि इकडे घड्या मारून ठेवतात, का त्यांना प्रत्येकाला जायची घाई असते. सगळा असा गोंधळ पडलेला असतो, तुम्हाला सांगते, असा सगळा पसारा असतो. म्हणून मी काय करते, सगळं आवरते आणि त्यानंतर मी व्हिडिओ घेते. बघा अजून सगळं जिथले तिथं असा गोंधळ पडलेला आहे, देवपूजा नाही झालेली, काहीच नाही झालेलं आहे, सगळा पसारा आहे. या कारणाने मी सकाळचा व्हिडिओ घेत नाही. हे सगळं मला पसारा दाखवायला आवडत नाही सकाळी.
हे बघा असा गोंधळ पडलेला असतो ताईनो, म्हणून मला असं वाटतं तो पसारा नाही दाखवायचा, सगळं क्लिअर करायचं आणि नंतर व्हिडिओला <laughs> सुरुवात करायची. कशाला तो गोंधळ दाखवायचा आपल्या घरातला? पारसं उरसं असतंय आपलं. आता घर तर झाडलेलं आहे, सकाळी ते उठले आंघोळीला गेले की मी लगेच झाडू मार, कधी साहेब पण मारतात. मी जर काही तिथे डब्बा बनवण्यामध्ये बिझी असेल तर साहेब पण झाडू मारून घेतात, कधी दीदी मारते. दीदी जर त्यांच्यानंतर आंघोळीला गेली दीदी झाडू मारते, आणि जर साहेब दीदीच्या नंतर आंघोळीला जाणार असेल तर मग ते झाडू मारतात. तर मग मी तिकडं किचनमध्ये असते. म्हणून आपल्या घरात आज असं अजिबात नाही की त्यांनीच करायचं मीच करायचं असं काही नाही. साहेबांना वाटतं ते कामं करता. तर चला आता मला हे सगळं ठेवून पुन्हा एकदा झाडू मारून स्टँडचे कपडे वगैरे काढून देवपूजा करायची, नंतर थोडीशी क्लिनिंग करायची मला, कारण आज जेवणाचं वगैरे काय नाही. दीदी मीच आहे, साब साहेबांना बनवायचे साबुदाणे, तर ते थोडे उशिरा. अवतार बघा तसंच आहे. केस धुतल्यानंतर मी अजिबात विंचरत नाही, काळीसुद्धा लावलेली नाही चेहऱ्यात, जशी आहे तशीच आहे. <laughs> कारण केस तुटतात म्हणून मी ओले केस विंचरत नाही. तर चला दीदी गेली, साहेब गेले, यश गेलाय आज त्र्यंबकेश्वरला, तुम्हाला बोलले सकाळी गेलाय तो, त्याला जायचं होतं बड्डेच्या दिवशी, पण बड्डेच्या दिवशी त्याला सुट्टी नाही मिळाली, तर रविवारची सुट्टी आज, आज रविवार आहे, आपले व्हिडिओ लेट येतात. तर का तर आपला तो मुलगा येतोय एडिटिंग करायला, तो आपला तीन चार व्हिडिओ एकदम एडिट करून ठेवतोय, म्हणून व्हिडिओ मागे पुढे होतात, कारण मला होत नाही आणि त्याला रोज रोज यायला वेळ मिळत नाही. तर चला ठीक आहे, थोडंसं आवरून घेते पटापट आणि नंतर थोडी झाडझटक करायची जरा, का आता खूप दिवस झाले करावंच लागणार. आणि तिकडे कामं होतात तोपर्यंत मी इकडे दोन तासावर मशीन अगोदरच लावून दिली बघा. आता एक तास पंचवीस मिनिट बाकी आहे, तशी सव्वा दोन तासावर लागले. टॉवेल जीन्स वगैरे यश वगैरे कोणी तर सगळ्यांचं असं टाकून दिले आहेत मी. आणि इथे सफेद कपडे भिजवले साहेबांचे. ही बादली भाभीला लादी पुसायला लागते म्हणून टपामध्ये भिजवून ठेवली. आता हे झाल्यानंतर हे लावेल. आणि पुन्हा मला खूप कमेंट असतात सफेद कपड्यांना काय वापरतात. सफेद कपड्यांना बघा हे रिंच आला, सगळ्यात बेस्ट रिंच आला, एक नंबर रिंच आला. तुम्ही बाकी कुठले काही लिक्विड वापरा, पावडर वापरा, निरमा वापरा, काही पण वापरा, पण रिंच आला. ही छोटी बॉटल आहे, मागे स्मार्ट बाजारला मोठे बॉटल भेटले नव्हत्या तर मी दोन छोटे आणले होत्या. आणि हे व्हॅनिश तुम्ही कलरच्या कपड्यांना, सफेद कपड्यांना कशालाही वापरा, हे चालतंय. एरियलचं लिक्विड कम्फर्ट, हे लिक्विड पावडर जे काही पण कोणी काही वापरू शकतं, पण सफेद फक्त सफेद कपड्यांसाठी म्हटलं तर रिंच आला आहे. याच्याशिवाय सफेद कपडे एकदम स्वच्छ निघतच नाही. लिक्विड पावडर तुम्हाला हे बाकीचं कम्फर्ट वगैरे नाही वापराय तरी चालेल. हे व्हॅनिश तुम्ही कलरच्या कपड्यांना पण वापरा, जिथं कुठे डाग वगैरे लागले असं भिजवून ठेवलं तर निघून जातं. हे बघा सगळं आवरून घेतलं आणि देवपूजा वगैरे करून घेतली. चार फुलं निघालेले जास्वंदाचे, लाल कपड्यामध्ये दिसून पण येत नाही आहे, सेम कलर झालाय. अशी झाली देवपूजा, दूध साखरेचा नैवेद्य.
हे बघा, देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग मी बऱ्यापैकी काय काय कामं करून घेतले. आणि आता वाजले बघा बरोबर पावणे बाराला पाच कमी आहेत, पावणे बाराला पाच कमी. आणि आता मी इकडे थोडीशी झाडझटक करणार आहे म्हणून थोडी सुरुवात केली. आता किती नाही केलं तर काय करणार घरात, आता या यांना एकालाही वेळ मिळत नाही आहे. आणि मी तरी थोडंसं असं वाटतं जरा दोन पाच मिनटाचं का बरोबर थोडंसं क्लीन करणं गरजेचं आहे. शिडी काढून ठेवली आणि हवेने पडते बघा, एवढे एवढी हवा चालती ना. आणि तिथे एक डबा काढून ठेवला आहे, डब्यात जे किराणा तिकडे डबे भरून सामान उरतं ते मी इथं ठेवते. आणि आता हे पण थोडंसं राहिलं काढून घेते. आणि हा बेड, हा या बेडबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. मला बऱ्याच त्यांच्या कमेंट आल्या पण होत्या की ताई चांगला पण आहे आणि चांगला पण, बऱ्याच त्यांच्या कमेंट आल्या का ताई अजिबात उपयोगाचा नाही आहे, वेस्ट पैसे जातात, पैसे वाया गेले आणि आमचे म्हणून. आणि माझे पण वायाच गेले ताईनं, पण नाही मी रिटर्न करणार आहे, माझा वॉरंटीमध्ये आहे अजून. मी सात आठ दिवस याच्यावर झोपली पण मला खूप त्रास झाला ताईनो. हा मॅग्नेट बेड जे आहे तो अजिबात चांगला नाही, मी तुम्हाला सांगेल कोणासाठी चांगला नाही आहे. आता मी असं म्हणेल तर आता माझं ऑपरेशन झालेलं आहे, कमरेमध्ये प्लेट आहेत, स्क्रू आहे, तर मला असं वाटलं त्याने काही प्रॉब्लेम होतो का. आठ दिवस मी झोपले, मग मला त्याने खूप चक्कर वगैरे यायला लागले, माझ्या एकदम असं अशक्तपणा वगैरे, मला पुन्हा डॉक्टरकडे जावं लागलं. तर पण फॅमिली डॉक्टर जे आहे त्यांच्याकडे गेले, ते बोलले हे कशाला हे केले, ऑपरेशनचं लोखंड असतं आतमध्ये काय काय नाही, आणि तुम्ही कशाला ते मॅग्नेट एकशे वीस मॅग्नेट यामध्ये उशीमध्ये काही जे हातात बी पीसाठी बांधतोय ते जे बॉ बॉटलला लावतात वगैरे, ते बॉटलला मी लावलंच नव्हतं. असे मी कितीतरी मॅग्नेट आहे त्यामध्ये. ते बोलले तुम्ही कशाला घेतला, हे बोलले मी जिथं चौकशी केली तिथं त्यांना मी सांगितलेलं की ऑपरेशन झालेलं आहे. ते बोलले चालतंय काही प्रॉब्लेम नाही. आणि ठीक आहे, मग मी म्हटले चल मला ऑपरेशनमुळे त्रास होतोय का, पण दीदीला झोपायला लावलं दोन दिवस. दीदी घरी होती दोन दिवस होती, दीदीला दोन दिवस, दीदीला पण एवढे चक्कर यायला लागले, अशी उठून बसली ना त्यावरून का तिला असं पडायला व्हायचं, मागे गरगरायचं, सेम मला पण सेम तसंच व्हायचं, असं उभी राहिली का मला गरगरायचं. तर त्यामुळं हा बेड अजिबात उपयोगाचा नाही, ऑपरेशनच्या माणसाला पण नाही आहे आणि बिना ऑपरेशनच्या याला पण नाही, रेग्युलर माणसाला म्हणजे नॉर्मल माणसाला पण नाही चांगला. तर ज्या कोणी ताई कधी कोणी घेणार असेल तर मी तर शंभर टक्के सांगेल घेऊ नका ताई नो. माझा स्वतःचा अनुभव, चला ठीक आहे मला त्रास झाला मला ऑपरेशनमुळे, दीदीला कशाला व्हायला पाहिजे होता, दीदीला कुठं काय ऑपरेशनचे काय आपलं हे टाकलेले, कुठं काय रॉड बीड आहे, कुठं काय काय नाही आहे, नॅचरली आहे सगळं काय तिचं. म्हणून हा बेड जर कोणी तो मॅग्नेट बेड जर घेणारे असेल, मला कितीतरी ताईंच्या कमेंट आलेल्या चांगला आहे चांगला आहे, खूप ताई बोलायच्या नाही आहे चांगला. आपली एक नाशिकची ताई ती पण मला बोललेली अगं ताई इकडे तर साडेपाच हजारालाच भेटलोय भेटतो इथे. मला वाटलं तो काय वेगळा असेल हा वेगळा असेल, सेमच आहे सगळं काही. त्यांनी मला फोन केलेला तर बोलले असं असं, म्हटलं हो असंच आहे त्याच्यामध्ये सगळं काही. तर नाही चांगला घेऊ नका, उगाच पैसे वाया जातात. तर चला मी थोडं क्लिनिंग करून घेते.
हे बघा, असे उशांचे कवर जेव्हा जुने होतात ना त्यांचे काढून घेते आणि पुसायला करते. किचनवर पुसायला, पंखे पुसायला, कारण आता बदली करत राहते नेहमी. बेडशीट बरोबर दोन दोन कवर येत असतात, तर खूप होतात. मग असे जे खूप जुने झाले ते काढून घेते पुसायला. कॉटनचेच, कॉटनचे मग चांगले पुसता येतं त्याने. हे मला दीदीने औषध मागवलेलं, तर आता ही बॉटल संपलीत. आता पुन्हा दोन बॉटल मागवले दीदीने. म्हणजे हे रेग्युलेटर रेग्युलर आपल्याला तीन महिने घ्यायचंच आहे सकाळ संध्याकाळ. तीस एम एल तीस एम एलचं एक झाकण असतं त्यामध्ये, तीन महिने कंटिन्यू घ्यायचे. ही लोणच्याची बरणी मी इथंच ठेवते हवेशीर. आता थोडंसंच राहिले, वाटून वाटून दिलंय, बऱ्याच ठिकाणी द्यावं लागतं. सासूबाई दिले लोणचं सगळ्यांना आवडतं. थोडंसं राहिलंय आता इथेच हवेशीर ठेवावं लागतं असं, नाहीतर त्याला असा भुरा येतो, हवा नाही लागली तर. छोट्या छोट्या गाड्या सुद्धा यशला बड्डेला दिल्यात बघा, किती सुंदर आहेत पण मस्त, खूप छान आहे. तर आता इकडं बऱ्यापैकी मी आवरून घेतलंय, पण बेडशीट वगैरे सगळं टाकायचं ठेवलंय, त्या ताई येतील म्हणून आता त्या घरातलं आवरून घ्यायचं पहिलं. पटापट पटपट जेवढं होतंय तेवढं पटकन आवरून घेते. त्यांचं किचन भांडे आवरूपर्यंत मी तिकडचं आवरून घेते. तिकडे पसारा बघा किती टाकलाय मी करून, सगळा असा गोंधळ काढलाय तिकडे. सगळं जे चक्कीवर होतं इकडे तिकडे सगळं असं खाली टाकलंय, म्हणून मला तिकडे काय आता ट्रायपॉड वगैरे लावायचं नाही. हा बेड इथं अडकून ठेवलाय, तर पटकन आवरून घेते त्या घरातलं.
तर ताईनं तिकडचं पण सगळं आवरते, बेडशीट वगैरे सगळं नीट करते आणि मग तुम्हाला भेटते, कारण त्या ताई आल्या तर माझी खूप गडबड होणार आहेत म्हणून. इकडे पण या साईडला बोलले ते काही शूट नाही घेणार, पण दाखवते. आता मी चांत्र वगैरे असे वरती ठेवले, ते कपडे टाकणार होते बघा, पाऊस आला अचानक, बरं झालं टाकले नाही मी, पाऊस आलेला. इकडे या गाद्यांवर असंच कान्या कोपऱ्यांनी असा कचरा बसतो. सगळं मी झटकून घेतले, पंखे वगैरे, भिंती, कपाट पुसून घेतलं बघा. आता मीच दिसते यामध्ये चकाचक झाली काच वगैरे, पंखे वगैरे सगळं पुसून घेतले. आता इथे गाद्या अंथरून गाद्या इकडे काढून ठेवल्या, इथे या साईडला काढून ठेवल्यात. हे बघा आता पावणे दोनला पाच कमी आहेत आणि आत्ता माझं काम झालंय. सगळं आवरोपर्यंत एवढा वेळ गेला. फक्त झाड झटक आणि पुसायचंच, त्या घरामध्ये सगळं कपाट भिंती वगैरे सगळं पुसायचं होतं. सगळं गाद्या वगैरे काढून सगळं करोपर्यंत इतका वेळ गेलाय. बाराला पाच कमी असताना मी सुरुवात केली होती. आता तुम्हाला थोडंसं घर दाखवते पहिलं आपलं, आता कसं वाटतंय बघा. हे बघा आज जेव्हा माझ्या हाताने थोडीशी साफसफाई केली तेव्हा मला बरं वाटायला लागलं. पंखे वगैरे एकदम चकाचक झालेत. थोडंसं लिक्विडचं पाणी घेतलेलं आणि बाळदानाला लावून पंखे पुसलेले बघा एकदम स्वच्छ. आणि यांना पण कपाटं वगैरे पण मी सगळं लिक्विडच्या पाण्याने पुसलेत. जरासं ओला करून घेतला, एक सुका एक ओला कपडा करून असं पुसलेत बघा मी, एकदम सुंदर निघालेत आता, स्वच्छ होतंय. येसन माईक वाटत नाही, नाही तसं ना थोडंसं तेलकट वाटतं, नाही पुसलं ना तेलकट दिसायला लागतं. तर आता एकदम क्लीन झालेत. इकडे फक्त ह्या याच्या दोन बॉटल असतात ह्या, आणि हे देवाचे भांडे ठेवले तिथे, आता घासले त्या ताईंनी, हे पण स्वच्छ पुसले. पण याचे जे डाग आहे हे निघतच नाही, हे माहीत नाही कशाचे, निघतच नाही हे डाग. असं बघा झाले ते सगळं पुसून. आता इथे ह्या दोन बरण्या अशाच ठेवल्या मी इथे. बेडशीट वगैरे अंथरून चपात्या भाकरी काही केलं नाही तर त्यामुळे डबा इकडेच घासून ठेवला ताईंनी. आणि हा बेड द्यायचा आहे परत म्हणून त्याला इथे ठेवले, आज घेऊन जाणार आहे साहेब. असं झालं आता स्वच्छ आपलं घर. इथून दाखवते तुम्हाला मी. इकडे पण हे दरवाजे, चक्की वगैरे सगळं पुसून घेतलं, जे लागतंय त्यांचं इथंच ठेवलं आहे. इस्त्री लागती सारखी. हे वेटचं मशीन खाली असते पण मी आता वरती ठेवलं आहे. दीदीचा थोडा अभ्यास चालू आहे तर दीदीचे बुक वगैरे इथं ठेवते मी. दादाला हेल्मेट सारखं लागतं म्हणून इथंच ठेवलं आहे चक्कीवरच. मागेच एका ताईची कमेंट येत होती, ताई तुम्हाला बेडरूम नाही आहे का? आहे का ताई, पण छोटासा आहे, असा खूप गावच्यासारखा खूप मोठा बेडरूम वगैरे काही नाही आहे, छोटा आहे आपलं घरच छोटं आहे. मेन म्हणजे साडेतीनशेचा एरियात आपला, तर छोटंसंच घर आहे, पण त्यामध्ये बऱ्यापैकी आम्ही ॲडजस्ट होतोय, काही प्रॉब्लेम नाही. पहिले तर खूपच छोटं होतं, या बेडरूम एवढं तर पूर्ण सगळं घर होतं, आणि आता एवढं भेटलं भगवंताने दिले तर त्याच्यात आनंदी राहायचं म्हणून आहे, ते खूप छान आहे. तर चला आता तुम्हाला किचनमध्ये आवरले ते दाखवते. हे बघा त्या ताई भांडी वगैरे आवरून गेला, बेसिंग वगैरे सगळं त्यांचं झालं आहे. भांडी गॅस जास्त नव्हती, गॅस वगैरे त्यांचं झाले सगळं. पण आता मी साबुदाणा बनवायला कढई ठेवून गेलेली आणि एक बटाटा कापून ठेवला आहे इथे. साबुदाणा रात्री भिजवलेला मी.
मिरची आणि शेंगदाणे यात काढून ठेवले. आता हे बनवायचं आहे, पण म्हटलं एकदा तुम्हाला घर दाखवा आणि मग साबुदाणे बनवा. गॅस चालूच आहे. पुसून घेतल्यानंतर मी ट्रायपॉड इथंच ठेवला आहे, कारण हा बरोबर इथं राहतो. असं इथे मापात कोणी हात पण लावत नाही आणि काही होत नाही, म्हणजे वरचेवर छान राहून जातोय. बाहेर कपडे टाकले होते आणि पाऊस आला बघा, पुन्हा मग आतमध्ये स्टँड घ्यावं लागलं. आणि हे सगळे एका मशीनचे पहिले झालेले हे कपडे इथे टाकले आणि दुसरी मशीन पण करून घेतलेली व्हाईट कपड्यांची. खाली मुलं खेळताय पावसामध्ये, तर आरडाओरडा बघा किती आहे. हे बघा असे सफेद कपडे, एवढे शर्ट धुवून झाले आणि स्वच्छ निघाले बघा. सव्वा दोन तासावर लावलेली मशीन एकदम मस्त निघाले सगळे. जास्त भिजवले, दोन अडीच तास तीन तास भिजवू देते आणि नंतर धुते, तर बघा असे स्वच्छ होतात मस्त. आता हे जेवढे थोडेसे सुकले तेवढे काढून घेते आणि हे कपडे इथं टाकते. पाऊस चालला की वांदे होतात असे. चला आता हे करून घेते एवढं. सकाळी पुन्हा इस्त्रीला द्यायला बोलले, म्हणजे जरा एक पसारा कमी होतो घरातला. तर चला ताईनो, आज खूप दिवसातून मी जवळजवळ ना दोन महिन्यातून चांगली माझ्या मनासारखी क्लिनिंग केली. आता आठ दहा दिवसापूर्वी केली, पण थोडंसं असं मन वाटलं नाही का हे सगळं जेव्हा पंखी आहे तेव्हा फक्त झाड झटक केले नुसते. आता थोडं पुसून वगैरे घेतलं तर जरा बरं वाटलं मला, पण सगळंच नाही दाखवलं ताईनं. व्हिडिओ पण खूप मोठा होऊन जातो आणि मग तो कॅमेऱ्याच्या नादात लेट होतं, ते ताई येणार होत्या म्हणून कॅमेरा इकडं कर तिकडं कर, शिडीवरून उतर चढ असं होतं. त्यापेक्षा असं वाटतं पट पटापट करून घेते. आणि त्या ताईंनाच मी खूप वेळा बोलते की तुम्ही हे करा, पण त्यांना पण मानेचा प्रॉब्लेम आहे. त्या बोलत्या मला असं वरती बघून वगैरे काम नाही करायचे, डॉक्टरने त्यांना पण सांगितलेलं आहे. तर त्या नाही करत, असे साफसफाईचे कामं नाही करत, त्या फक्त लादी भांडेच करतात. मग असं ते आपण कोणाला जबरदस्ती नाही करू शकत, म्हणून मी करून घेतलं. आणि आज दम लागला, आज बऱ्यापैकी. आता मला सगळ्या ताई कमेंट करणार आहे, ताई तुला दम लागला, पण लागतोय ताईनी, तुम्ही खूप ताईंना तुम्ही काळजी करतात, दम लागतोय दम लागतोय. पण आता ठीक आहे, आता चालू आहे औषध वगैरे, बघू आता काय होतंय काय नाही, पण काम केल्याशिवाय तर मला काय बरं वाटत नाही. चला असू दे, आता घर जरा बरं वाटतंय तर हे बघा अगदी प्रसन्न वाटतं घर आपलं आज. आणि मला जेव्हा घर असं एकदम चकाचक असतं ना ताई, तेव्हाच मला बरं वाटतं. तो पसारा तो गोंधळ बघितला ना तर मग माझं दुखू दे काय पण होऊ दे, पण मला चैन नाही पडत. चला ठीक आहे ताईंनो, आता ह्या व्हिडिओला इथेच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.